श्रीशिवलीलामृत अध्याय11वा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण, सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदाशिवाचे. सूत मने शौनकादिका प्रती जे रुद्राक्ष धारण भस्म चर्चिती, त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण, त्यासी वंदिती शुक्रादी सुरगण, तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडश दंडी जान बांधावे रुद्राक्ष सुलक्षण, शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणौनी. त्यावरोनी करिता स्नान तरी त्रिवेणी स्नान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे आदरे. कंठी बांधावे 32, मस्तका भोवते 24, सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर शतमाळा सर्वदा असावी गळा, एकमुखी रुद्राक्षागळा पूजिता भाग्य विशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक, सकळ मंत्र सुफळ देक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्राक्ष महिमा परम पावन इतिहास ऐका ये विषयी. काश्मीर देशीचा नृप पावन नामाभिधान भद्रसेन, विवेक संपन्न प्रधान परमचतुर पंडित. प्रजादायाद भूसुर धन्य मनदी तोची राजेश्वर, लांचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी, सुत सभाग्य विद्वान गुणी विशेष सुकृते पाविजे. गुरु कृपावंत सर्वज्ञ थोर शिष्य प्रज्ञावंत गुरुभक्त उदार, वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरसफार विशेष सुकृते लाहिजे. श्रोता परमचतुर सावधान यजमान सापेक्षी उदार पूर्ण, कायारोग्य सुंदर कुलीन पूर्व सुकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेनानी प्रधान बहुत करिता अनुष्ठान, दोघासी झाले नंदन शिवभक्त उपजताची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मज तारका नाम, दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ, लौकिक संगे ध्रुव मंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार गजमुक्तमाळा मनोहर नाना प्रकार लेवविती.
तव ते बाळ दोघे जन सर्वालंकार उपाधी टाकून करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करती shivlilamrut बोलती शिवनामावळी नित्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यास का नावडे वस्त्रभूषण करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवाचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुते वस्त्रे भूषणे लेवविती ते सर्वची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडित्ये आपले व्रत. राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती काय करावे आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर सवे वेष्टी तरुषींचे भार पराशर सवे वेष्टी तरुषींचे भार अपार सूर्य तेजस्वी. जो कृष्णद्वैपायनाचा जाणिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करता जो वसिष्ठाचा नातू तत्वता राक्षस शस्त्र जेने केले. जेवी मनुष्य वागती अपार तैसेची पूर्वी होते रजनीचर ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करोनिया. जनमेय जय सर्पसत्र केले ते अस्तिकेमध्येच राहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंची सदटावनी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे तेवी पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ती सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराजा पराशर ज्याचा नातू होय शुक योगींद्र तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घराला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांग नमुनी घरासी आणिती षोडोपचारे पूजती भावचित्ती विशेष. समस्ता व्रस्ते वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून दोघे म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करीती शिवाचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदाभर वैराग्यशीलानुमात्र भाषण न करीती कोणासी. इंद्रिय भोगावरी नाही भर नावडे राजविलासानुमात्र गजवाजी आणि समग्र अरुढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे अम्मासी गुड पाडिले चित्ती. मग ते दोघे कुमार अनुनी गुरुप्रती दाखविले भद्रसेना.
गुरुने पाहिली दृष्टीसी, जैसे मित्र आणि शशी, तैसे तेजस्वी उपमा तयासी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसूत, मने हे का झाले शिवभक्त, याची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टण नंदी ग्राम, तेथील वारांगना मनोरम महानंदा तियेचे. त्या ग्रामीचा तोची भूप, पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप, ललिताकृती पाहुनी कंदर्प, तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र, तैसे तिजवरी विराजे छत्र, रत्न खचित याने अपार, भाग्या पार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत, मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास, हिरण्यमय रत्न पर्यंक राजस, चंद्ररश्मी समप्रकाश शय्या जिची अभिनव जिची अभिनव. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित, गो महिषी खिल्लारे बहुत, वाजी गज घरी बहुवस. दासी दास दासी अपार घरी, माता सौभाग्य सहोदर, जिचे गायन ऐकता किन्नर, तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नप जोडविली डोलविती मान, तिचा भोगकाम इच्छून भूप सौभाग्य येती घरा. वेशा सोन पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता, त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश नव्हे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत, सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवित, नित्य लक्ष त्रिदळे शिवपूजित, ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याच कमनी जे इच्छित तेथे महानंदा पुरवित, कोटी लिंगे करवित श्रावण त्यादरे. ऐक भद्रसेना सावधान, कुक्कुट मर्कट पाळिले प्रीती करुण, त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविले कौतुके. आपुले जे का नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर, कुकुट मर्कट त्यासमोर तिथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण, तेही ऐकती दोघे जन, सवेची महानंदा करी गायन, नृत्य करी शिवा पुढे. महानंदा त्यासी सोडून नृत्य करावी करवी कौतुके करुण, त्यांच्या गळा कपाळी जान विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करुण त्यासही घडत शिवभजन, असो तिचे सत्व पाहवया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदनाला, त्याचे स्वरूप देखुनी ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करोणी स्वहस्तकी त्यास बैसविले रत्नमंचकी, तो पृथ्वी मोलाचे हस्तकी कंकण त्याच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन, मने स्वर्गीची वस्तू वाटे पूर्ण, विश्वकर्म्याने निर्मिली जान जाणवी कृतत्व हे नवे.
सौदागरे ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. एरी होऊन आनंद घन नमन करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मिन. 3 दिवस संपूर्ण दासी तुमची झाले मी. तयासी ते मानले सवेची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेज वर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमौळी म्हणोनी वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेक वरुणी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापासी माझा प्राण भंगले की गेले दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन, तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. एरीने अवश्य म्हणून ठेविले नत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचके. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तारावयाभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्याच्या आज्ञे करुण नृत्यशाळेस लागला अग्न. जनधावो लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. एरी उठली भगाबरी तव वातात्मज चेतला. तशा माझी उडी घालून कंटपाश त्यांचे काढून कुक्कुट मरकट दिदले सोडून गेले पळून वनाप्रती. नृत्यशाळा भस्म झाली समग्र मग शांत झाला सप्तकर. यावरी पुरे सौदागर महानंदे प्रती ते दवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन महानंदे घाबरी ऐकोन वक्षस्थळ घेत बडू दग्ध झाले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंते जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीपाला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग जो भक्त जन भवभंग. उडी घातली सवेग ओम नम शिवाय म्हणोनी. ऐसे देखता महानंदा बोलविले सर्व ब्रह्मवृंदा. लुटविली सर्व संपदा कोश समवेत सर्व ही. अश्वशाला गजशाला संपूर्ण सर्व संपत्ती सहित करी ग्रहदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष सर्वांगी लेवून हृदयी चिंतिले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंबे निघे उदयाचळी तैसा प्रगटला कपाळमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकष्टी पाळी भक्ताते. माथा जटांचा भार तृतीय नेत्री वैश्वानर, तृतीय नेत्री वैश्वानर. श्री झुळझुळ वाहे निर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा त्यायाचे श्री नीळकंठ खटवांगधारी. भस्म चर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबर गळा मनुष्यमुंडाचे हार. सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरविती. वरचे वर कंदुक झेलित तेही 10 भुजा पसरोनी अकस्मात. महानंदेस झेलून धरित हृदय कमळी परमात्मा.
मने जहालो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धरुण विमान बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत दिव्य रूप पाहुनी त्वरत नगरा समवेत चालिली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही अधिव्याधी क्षुधा तृषा विरहित त्रिशुद्धी भेदबुद्धी कैचे तेथे. नाही काम क्रोध द्वंद्व दुःख मदमत्सर नाही निशंक जेथीचे गोड उदक अमृताहुनी बहुत खिल्लारे चिंतामणीची धवलागरे भक्ता कारणे निर्मिली. जेथे बोसनता बोलविती शिवदास ते प्राप्त होय तयास शिवपद सर्वता विनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परमसुरस पराशर सांगे भद्रसेनास मने हे कुमर दोघे निशेष कुक्कुट मरकट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून त्याच पूर्व पुण्य करुण सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस शिवभजनी लावितीस बहुतास उद्धरितील तुम्हा ते. अमात्या सहित भद्रसेन गुरुशी घाली लोटांगण म्हणे इतुके मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलती पुढती हे राज्यकीर्ती वर्षे करीती आयुष्य प्रमाण किती सांगा यथार्थ गुरुवर्या. बहुत करिता नवस एवढाच पुत्र आम्हास परमप्रिय कर राजस प्राणाहुनी आवडे बहु तुमच्या आवडे बहु तुमच्या आगमने करुण स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलो न देख परी तुम्हासे ऐकला ऐकला वाटेल दुःख हे सभा सकळीक दुःखार्णवी पडील पय. प्रत्यय सदृश बोलावे वचन नातरी अंगासे ते मूर्खपण तुम्हा वाटेल विषाहून विषय कठीण ते गोष्टी. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावयान करावा अनुमान तरी तुझ्या पुत्राशी 12 वर्ष पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयसी राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊन पडियेला. अमात्या सहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळूनी अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करोनिया हाहाकार पक्षस्थळ पिटी नपवर मग रायासी पराशर सावध करोनी गोष्ट सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर ऐक एक सांग सोडी धीर ऐक एक सांगतो विचार. हे पंचभूते नवती समग्र शशिमित्र नव्हते पै नवता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार तेथे झाले स्फुरण जागर अहं ब्रह्म म्हणोनिया. ते ध्वनी माया सत्य तेथून झाले महत्तम मग त्रिविध अहंकार होत शिव इच्छे करोनिया. सत्वांशे निर्मिला पीतवसन रजांशे सृष्टिकता द्रुहीन तमासे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंत करविता विधी समने सृष्टी रची पूर्ण एरू मने मज नाही ज्ञान मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले चहू वेदांचे सार पूर्ण तो हा रुद्राध्याय परमपावन त्याहुनी विशेष गुह्य ज्ञान भुवनत्रयी असेना बहुत करी हा जतन त्याहून अनिक थोर नाही सावधान हा रुद्राध्याय शिवस्वरूप म्हणून श्री शंकर स्वय बोले. जे रुद्राध्याय ऐकली पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्भव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग सांप्रदाय ऋषी पासून भूतळी आला अध्याय दान थोर तप तप ज्ञान त्याहून अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शने तीर्थे पावन स्वर्गीचे देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती. जप तप शिवार्चन याहुनी थोर नाही जाण रुद्र महिमा अगाधपूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्र महिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर पाश सोडून यमकिंकर रीते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्त्या कृत्या धर्मी निर्मिली दारुण तिने कुतर्कवादी भेदी लक्षण त्यांच्या हृदयी संचरली. त्यासी मत्सर वाढविला विशेष वाटे करावा शिवदेश तेने जावो नियमपुरीस महानरकी पडले सदा. यम सांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुष्य होती नाना रीती जाचनी करा. शिव थोर विष्णू लहान हरी जे त्या लागून आणोनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभपाकी घालावे त्यासी रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्र सेनावधारी अयुत रुद्रावर्तने करी शिवावरी अभिषेक धारधरी मृत्यू दुरी होय सात. अथवा शतघट स्थापून दिव्य वृक्षाचे पल्लव आणून रुद्रे उदक अभिमंत्रुण अभिषिंचन पुत्रा करी नित्य सदा सहस्त्र आवर्तने पूर्ण शोनीपाळा करी सप्तदिन राय धरिले दृढ चरण सद्गद होऊनी बोलत. सकळ ऋषीरत्न मंडित पदक त्या स्वामी तू त्यात मुख्य नायक काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षे त्यापासून. तरी त्वाचारत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण अनेक सांगशी ते बोलवून आत्ताची आणि तो आरंभी. मग सहस्त्र विप्र बोलवून त्यांची रुद्राष्टुनी भक्तिपूर्ण न्याय ध्यान संयुक्त पडून न्यास ध्यानयुक्त पडून गुरुपासून जे आले. परदारा आणि परधन जास वमनाहुनी नीचपूर्ण विरक्त सुशील गेलिया प्राण दुष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थे चालो न नेदी मित्ररथ किंवा साक्षात मानात पुढे आणून उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन सहस्त्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले.
स्वर्दुनीचे सलील भरले पूर्ण, त्यात आम्रपल्लव घालून रुद्रघोषे गर्जिन्नले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्र संख्या झाले दिवस, सातवे दिवशी मध्यान्ही आले चंडाश. मृत्यू समय येता धरणीस बाळमूर्छित पडिला. एक मूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबला नपनात गुरुदेत नाभिकरा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राज्यनंदन. त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर, ऊर्ध्वजटा कपाळी सेंदूर, विक्राळ दाडा भयंकर, नेत्र खदिरांगारा सारिके. तो मज घेऊन जात असता चौघे पुरुष धावून आले तत्वता. पंचवदन दशभुज त्याची साम्यता, कमळ भवांडी दुजी नसे. ते ते जे जैसे गवस्ती दिंगततम संहारिती, भस्मांगी व्याघ्रांबर दिसती, दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊनी मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळपुरुषासी धरुण करीत ताडन गेले ते. ऐसे पुत्रमुखीचे ऐकता उत्तर, भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी गाली नमस्कार, आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले, मग विप्रचरणी कडबडा लोळे. शिवनाम गर्जत तै वेळी, देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंगे अवघात थोर, मुख्यद्वयाची महासुस्वर मदंग वाजते गर्जती. अनेक वाद्यांचे गजर शिवलीला गाथी अपार, शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकदी भेरी, नादन माये नवोदरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षड्रसान्ने शोभिवंत अलंकार दिव्ये वस्त्रे देत, अमौलिक वस्तू अद्भुत आपो आणोनी अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे, म्हणे आवडे तितुके भरा एकसरे, मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त, पुरे पुरे हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत, म्हणून सांडिती ठाई ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता, विजय कल्याण हो तुझी आसुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येती सुगंधवनी, की काशी क्षेत्रावरी स्वधर्दुनी. श्वेतोपले मृडानी रमणलिंग अर्चिजे, की निर्दयवास सापडे चिंतामणी. क्षुदिता पुढे क्षीराब्दी ये धावुनी, तैसा कमलोद्भवनंदन तो क्षणी नारदमुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतानपादी कया धूरदयरत्न, हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जान, वंद्य जे का सर्वाते. जो चतुष्षष्टी कळा प्रवीण निर्मळ, ज्याची चतुर्दश विद्या करतळामळ, ज्याचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडुनी पुन्हा सृष्टी करणार मगतुनी, अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शक्रादिका. तो नारद देखुनी तेच क्षणी, कुंडातुनी मूर्तिमंत निगे अग्नी, दक्षिणाग्नी ग्रहापत्य भवनी उभे टाकले देखता.
पराशरादी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन धावुनी धरिती चरण ब्रह्मानंदे उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडोपचारे पूजिले पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडुनी म्हणे स्वामी अतींद्रिय दृष्टा तू त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांगा पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदना तीही मृत्यू नेला बांधुना तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठान धन्य केले. तव पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यू सपुसू लागला. शिवसुते ऐकाते तू कोणाच्या आज्ञे करुणा आणि तो तास भद्रसेन नंदन त्यास 10,000 वर्षे पूर्ण आयुष्यासे निश्चये. ते सौरभम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊन सदा. शिवमर्यादा उल्लंघुनी तत्वता कैसा नीत होतासी. मग चित्रगुप्ता पुसे सूर्यनंदना पत्रिका पाहिली वाचून तव 12 वर्षी मृत्युचिन्ह गंडांतर थोर होते. ते महत्पुण्ये निरसुनी सहज 10,000 वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराध. मग उभा ठाकोनी कृतांत कर जोडुनी स्तवन करीत हे अपर्णा धव हिमन गजमात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारद सांगता ते क्षणी राये पायावर घातली लोळणी. अनेक सहस्र रुद्र करुणी महोत्सव करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडिता निर्दोष तो शिवस्वरूप याची देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसुत अंतर्धान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्म धन देऊन तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेनाख्यान जे पडती त्यासी होय आयुष्य संतती. त्यासी काळ न बांधे अंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिला दान ऐकता पडता घडे पुण्य केले असेल अभक्षभक्षण सुरापान ब्रह्मात्या. ऐसे महापाप पर्वत तत्वता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडांतरे दूर होती. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिला विशेष आयुष्यहीन लोकास अनुष्ठान हेच निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत रावदान जाता झाला तपोवना. शिवानुष्ठान रुद्र ध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी वैसवनी त्वरित राव प्रधान नेले मिरवित. विधी लोक वैकुंठी वास बहुत स्वेच्छे करुणी राहिले. शेवटी शिवपदास पावून राहिले शिवस्वरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्रा समाधान की हा कल्पद्रूप संपूर्ण इच्छिले फल देणार.
मृत्युंजय जप रुद्रानुष्ठान त्यास न बाधे ग्रह पीडा विघ्न पिशाच बाधा रोगदारुण न बाधीच सर्वथाई. हे जो मानिला विश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी जो चांडाळ निशेष, जो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांज झाली माता त्याची संगती न धरावी तत्वाता त्याशी संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या ग्रास न आणावे आपण त्याच्या सदनास न जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवी सुशील सिंह गृह तो प्रत्यक्ष भक्षितो विष. जे मूर्ख बैसती त्याचे पंक्तीस त्याशी मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असे ना असे सर्व भावे निषिध अखंड भावे shivlilamrut हे न घडी जरे तरी त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य त्याचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रगटेल. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी तो ब्रह्मानंद तो जगनानंद जगदानंद मूळकंद अभंगन विटे कालत्रयी. श्रीशिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंद पुराण ब्रह्मोत्तर खंड परिसोत सज्जन खंड एकादशाध्याय गोडः. श्री सांब सदा शिवार्पणमस्तु. ओम.